राज्यात दोन ते तीन दिवसापासून मुख्यमंत्री कोण याची जोरदार चर्चा असताना आज मात्र राज्यात वेगळीच घटना घडलेली आहे. भाजपाला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री नकोत, त्यामुळे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी सुद्धा शिंदेंना फोन केला आणि काही राजकीय घटना घडलेल्या आहेत त्या सविस्तर आपण बघणार आहोत. नेमकं झालंय काय ते बघूया. तर मित्रांनो, राज्याच्या राजकारणात गेल्या दोन दिवसापासून एकनाथ शिंदे गप्प होते. त्यांनी त्यांचं मौन आज सोडलं आणि दुपारी ठाण्यात पत्रकार परिषद घेतली. त्यांच्या पत्रकार परिषदेवरून अमित शहा आणि मोदींनी त्यांना जागेवर आणलेलं दिसत आहे. डोक्यात अजून अडीच वर्ष मंत्रिपदाची हाव असलेल्या शिंदेंना आज मुख्यमंत्री हे नरेंद्र मोदी, अमित शहा ठरवतील तोच होतील असं सांगितलं आणि माझा पूर्ण पाठिंबा असेल असं सांगितलं. त्यामुळे एकनाथ शिंदेंना बाहेरचा रस्ता आजच मोदी आणि शहांनी दाखवलेला आहे. कारण अजित पवार यांची एक्केचाळीस आमदारांची संख्या आणि भाजपाकडे अपक्षासहित असलेले एकशे सदोतीस मिळून सत्तेपेक्षा जास्त आमदार आहेत. त्यामुळे शिंदेंनी कितीही दबाव टाकला तरी नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी त्यांना जुमानलं नाही व आज शेवटी नरेंद्र मोदी आणि अमित शहा ठरवतील तोच मुख्यमंत्री होईल असं जाहीर केलेलं एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. त्यामुळे आता भाजपकडून शिंदेंचा मुख्यमंत्री पदावरील पत्ता कट झाल्यानंतर आता भाजपमधून मुख्यमंत्री कोण होणार याकडे चर्चा लागलेली असताना एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. बातमीमध्ये मराठा समाजाचे असलेले विनोद तावडे यांचं सुद्धा नाव सुरुवातीला पुढे आलं होतं. मात्र आता ज्या राज्यात आरक्षणावरून गोंधळ झाला होता, मराठा आणि ओबीसी यांच्यात जो संघर्ष पेटला होता त्यावरून पंकजा मुंडे यांचं समोर नाव आलेलं आहे. गोपीनाथ मुंडे यांचा वारसा असलेल्या पंकजा मुंडे या ओबीसी आहेत. त्यामुळे ओबीसी हा नवीन चेहरा राज्यात देऊन ओबीसी सहित मुंडे यांना मानणारी जनतासुद्धा भाजपाच्या सोबत या पुढील निवडणुकीत येईल असा भाजपाचा विचार असू शकतो. त्यामुळे पंकजा मुंडे ह्या भाजपाच्या अचानक ठरलेल्या मुख्यमंत्री होऊ शकतात. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा हा मोठा धक्का मानला जातो. कारण देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपाने चांगली कामगिरी केली. मात्र आता पंकजा मुंडेंचं नाव दिल्लीतून गडकरी आणि इतर सगळ्यांकडून पुढे आल्याचं समजतं. त्यामुळे आता पंकजा मुंडे ह्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होऊ शकतात. त्यामुळे एकनाथ शिंदेसहित देवेंद्र फडणवीस आणि इतर सर्वांना धक्का देत अमित शहा शेवटी आणि नरेंद्र मोदी काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलेलं दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पहिल्या महिला म्हणून पंकजा मुंडे मुख्य चालतील का की अन्य कोणी मुख्यमंत्री व्हावे? आपण आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.